नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं स्वागत आहे. कसं आहे ना मंडळी, 4 वाजले का नाही की माणसाला असं काहीतरी चटपटीत खाऊशी वाटतं, म्हणून का नाही लहान मुलांच्या आवडीचं का नाही आपण का नाही चिप्स, बटाट्याचे चिप्स बनवणार आहे. छोटीशी हलकीशी भूक लागली की चिप्स खायला का नाही एकदम मजेशीर आणि गमतीशीर वाटतं, म्हणून लहान मुलांसाठी का नाही आपण कुरकुरीत आणि लुसलुशीत असे का नाही चिप्स बनवणार आहे. तर चिप्स बनवण्यासाठी का नाही मी साहित्य घेतलेलं आहे. हे 6 बटाटे घेतलेले सर, असे मोठे मोठे बटाटे घेतले ते 6. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे घरचे मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि तेल. तर सगळ्यात अगोदर आहे ना आपण बटाट्याच्या साली काढून घेऊया. आता बटाट्याच्या साली काढायच्यात आपल्याला. साली काढताना का नाही आपण साल काढलेला बटाटा ह्या पाण्यामध्ये टाकायचा आहे आपल्याला, कारण का नाही काळा पडू नये म्हणून. ह्या पद्धतीने आपल्याला साल काढायची सगळी. बघा अशा बटाट्याच्या साली काढून आपल्याला ह्या पाण्यामध्ये असं टाकायच्यात, म्हणजे का नाही काळं पडत नाही. असं सगळ्या बटाट्यांच्या आपल्याला अशा साली काढून घ्यायच्यात. आता आपल्या सगळ्या बटाट्यांच्या अशा साली काढून झालेल्या आहेत. आता ह्या स्वच्छ बटाटा धुवून घ्यायचा आपल्याला. हा शेवटचाच बटाटा आहे. आता असं हे बटाटा आपल्याला पाण्यातनी धुवून घ्यायचे, तर म्हणजे का नाही बटाटा काळा पडत नाही. आणि हे पाणी आपल्याला ओतून द्यायचंय. परत आपल्याला ह्याच्यात पाणी घ्यायचंय आणि ह्याच पाण्यात मध्ये का नाही आपल्याला ह्या चिप्स पाडण्याच्या ना खिसणीने आपल्याला चिप्स पाडायचे, तर पाण्यातच पाडायचे तर आपल्याला चिप्स. चिप्स पाडताना ना आपल्याला असे पातळ पाडायचे. तर आता ह्या पद्धतीने आपल्याला चिप्स पाडायचे. तर चिप्स असे पांढरे पडले पाहिजेत आणि असे एकदम पातळ बघू शकता तुम्ही. अगदी ह्या चिप्स मधली का नाही माझी बोटं सुद्धा दिसते. तर असे आपल्याला पातळ चिप्स पाडून घ्यायचे तर आणि पाण्यातच पाडायचे. तर आणि मी सगळ्या बटाट्यांच्या आधी चिप्स पाडून घेणार आहे.
बघा ह्या पद्धतीने आपल्याला चिप्स सगळे पाडायचे. बघा एकदम पातळ असे, म्हणजे खायला आणि तळायला सुद्धा कुरकुरीत लागते. हा का आपले असे चिप्स पाडून झालेले इथं एकदम पातळ असे. आता हा शेवटचाच बटाटा राहिलेला आहे. आता ह्या बटाट्याचं पण मी चिप्स पाडून घेते. हा बघा आपल्याला असं ना हे चिप्स मधलं का नाही आपल्याला हे चिप्स ना 3 पाण्याने धुवून घ्यायचे, तर म्हणजे पूर्ण पाणी असं काळं जायला असं आणि चिप्स आपल्याला पांढरे नीट दिसलं पाहिजेत असं आपल्याला हे पाणी आपल्याला ह्याच्यात ओतून काढायचं. तर अजून 2 पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचंय. मस्त असे पांढरे शुभ्र चिप्स झालेले आहेत आणि पातळ सुद्धा, अगदी पूर्ण माझा हात दिसतो ह्या चिप्स मधने. आता परत आपण शेवटच्या तिसऱ्या पाण्याने धुवून घ्यायचंय. बघू शकता मस्त असं स्वच्छ पाणी सुद्धा झालेलं आहे आणि चिप्स सुद्धा असे पांढरे शुभ्र दिसते. तर आता ही जरा वेळ पाण्यात ठेवून ना मी चूल पेटवून घेते. चूल पेटवून झालेली आपली, त्याच्यावरती मी कढई ठेवते. आणि हे चिप्स आहेत ना आपलं, ह्याच्यातलं पाण्यात नितळून नाही ना आपण ह्या सुती कापडावरती असं पसरून टाकायचे. तर म्हणजे ह्यातलं पूर्ण पाणी आपल्याला छुटून काढायचंय. पूर्ण असा सुक्का हा चिप्स झाला पाहिजे. असं टाकायचे, सगळं टाकून घ्यायचं अगोदर. आता परत आहे नाही ह्या वरच्या बाजूने असं ना आपल्याला पूर्ण असं हे झाकून घ्यायचंय आणि ह्यात ना पाणी आपल्याला असं शोषून घ्यायचंय पूर्ण, म्हणजे चिप्स ना पूर्ण असं कोरडं होत्यात. 1-2 मिनिटं मी हे असंच ठेवणार आहे. आणि आता कढई तापलेली, ह्याच्यामध्ये तेल ओतून घेते, म्हणजे चिप्स सुकस तोपर्यंत आहे का नाही तेल आपलं चांगलं गरम होईल.
हा का पूर्ण असं पाणी शोषून झालेले, पूर्ण असं फडफडीत झालेलं आहे हे चिप्स. आता ह्या ताटामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचे. तर मस्त असं पांढरं शुभ्र सुटसुटीत झालेले इथं बघू शकता तुम्ही. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण एक एक करून ह्याच्यामध्ये हे चिप्स सोडायचे. तर या पद्धतीनं पलटी करायचं. बघा, ह्या पद्धतीने आपल्याला भाजायचं, तर तळून घ्यायचं आणि असं ताटामध्ये काढायचं. ह्याच पद्धतीने का नाही आपल्याला सगळं चिप्स असं तळून घ्यायचे. तर ह्या पद्धतीने आपल्या का नाही सगळं चिप्स तळून झालेले इथं बघू शकता तुम्ही, मस्त असं चिप्स ना. आता हे सुद्धा ताटात काढून घेते. पूर्ण असं नितळायचं म्हणजे चिप्सला तेल लागत नाही. सगळे चिप्स तळून झालेले आहेत. त्याच्यावरती आपण थोडंसं असं मीठ टाकायचं आणि ही मिरची पावडर टाकायची. पूर्ण असा एकजीव करून घ्यायचा ह्याचा. बघा असं मस्त कसं असं कुरकुरीत वाजतात का नाही, एकदम छान असे कुरकुरीत आपले झालेले आहेत. बघू शकता का अगदी कागदासारख्याने कुडदरेने मोडतील असं झालेले आहेत. तर आमची आता ही दोन छोटी पिल्लं आहेत ना, ह्यांना ह्या पिल्लांना आम्ही खायला देणार आहे. चला दादा ताई या.
आता आमची ही पिल्ल आहेत ना छोटी छोटी, ह्या छोट्या पिल्लांना बघा आमच्या चिप्स खायचे होते म्हणून ही बनवलेले आहेत. खा दादा आणि ताई, चिप्स खायला सुरुवात करा.
खा.
मस्त असे बघा कुरकुरीत झालेले इथे चिप्स, एकदम पातळ अगदी कागदासारखे.
दादा ताई, कसे झाले चिप्स? कसे झाले?
छान झालेत का? छान छान झालेत ना? कुरकुरीत झालेत ना?
ताई, कसे झाले?
हा, चिप्स छान झालेत, खावा.
आवडले तुम्हाला?
अजून घ्यायचं? घ्यायचं का अजून चिप्स खायला? मस्त असे चिप्स झालेले आहेत आपले तळून. तर चला मंडळी, आमची रेसिपी जर आजची आवडली असेल तर आमच्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमचा व्हिडिओ कसा काय वाटला हे कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला मंडळी, परत भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.